नमस्कार मंडळी, काल आमच्या बाहुबली गवताच्या काही स्टिक कटिंग करायच्या राहिलेल्या होत्या. अं, काही म्हणजे जवळपास सातशे ते आठशे स्टिक ज्या आहेत त्या कटिंग करायच्या राहिलेल्या होत्या. तर तीच तयारी चालू आहे. ज्यांचं स्टिक आहे तर ते थोड्या वेळाने घ्यायला येणार आहेत. आता आम्ही तीन एकशे स्टिक घरी जाऊन तोडलेल्या आहेत आणि आता फक्त वरच्या बाकीच्या राहिलेल्या स्टिक तोडायच्या आहेत. तर हे बघा इथं चालू आहे स्टिकचं जे ताट आहे ते तोडायचं काम चाललंय. मंडळी, मला आज आवर्जून एक विषयावरती बोलायचं होतं. ते असं की आता अं, मी जे माझे गिन्नी गवताचे व्हिडिओ बनवतेय की माझ्याकडे स्टिक विक्रीसाठी आहेत, अं, तुम्हाला बेणं जे आहे ते मिळेल, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे, तर त्या व्हिडिओला मला नेहमी कमेंट येत असतात, आमच्याकडे फुकट मिळतं, असं होतं तसं होतं, आता लोक बांधावरती फेकून देतात. तर अं, ही गोष्ट मला मान्य आहे. फक्त कसं आहे माहिती का, अं, एक खूप जबरदस्त अनुभव मला आलेला आहे एवढ्या मिनिमम तीन महिन्यामध्ये. तर अं, जर शेतकरी प्रगती करत असेल ना त्याच्या कष्टाने, तर ते काही जणांना देखवत नाही. आता माझंच उदाहरण मी तुम्हाला सांगते की आता आम्ही गिन्नी गवताच्या स्टिक विकतोय, त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही सुरुवातीला विकत होतो त्यावेळेस पण आम्हाला बरीच लोकं हसले होते. पण अं, ज्यावेळेस त्यातून लोकांना असं कळायला लागलं की नाही आपण खरंच अं, जर मनापासून ठरवलं की एखादा आपल्याला व्यवसाय करायचा आहे तर त्याच्यामध्ये आपण शंभर टक्के सक्सेस होऊ शकतो. तर नेपियरच्या स्टिक विकून जवळपास आमची चांगली प्रगती झाली. आणि अं, ठीक आहे, आता मला गिन्नी गवत सगळीकडे झालंय, बहुतेक जणांकडे ते फुकट पण मिळतंय. पण माझा एक प्रश्न आहे, फुकट देऊन देऊन तुम्ही कुणाला देणार आहे? तुमच्या आजूबाजूच्या लोकांना, तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना, तुमच्या नातेवाईकांना, बरोबर आहे की नाही? आता मी इथं संगमनेरमध्ये राहते, तुम्ही इथून अं, सांगली साताऱ्याच्या मंडळींना तर फुकटमध्ये वेणं पाठवणार नाही ना, बरोबर आहे की नाही? तर त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की आता गिन्नी गवताचा ठीक आहे चला तो चारा आहे, मी तो चाराच्या स्टिक ज्या आहेत त्या विकते, मी गांजा तर विकत नाही आहे ना, बरोबर आहे का नाही? जे मी माझ्या शेतात पिकवते त्यातून मी आम्ही आमचं डोकं लावलं, कसं आपण यातून व्यवसाय चालू करू शकतो, कसं आपण यातून दोन पैसे मिळू शकतो, त्यातून आम्ही डोकं लावलं आणि आम्ही गिन्नीच्या जे स्टिक आहेत त्या विकण्याचा व्यवसाय चालू केला आणि तो आमचा सक्सेस पण झाला खूप भारी. आता अजून पण स्टिकला भरपूर मागणी आहे आणि आम्ही त्या पार्सलद्वारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या पोहोचवत पण असतो. तर चला गिन्नी गवताचा आपण विषय सोडून द्या, मेथीची भाजी घेऊयात आपण. मेथीच्या भाजीचा पण भरपूर भारी अनुभव आलाय मला. आता एक दोन दिवसापूर्वीच मला एक फोन आला होता, त्याबद्दल मला तुम्हाला आवर्जून आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. तर विषय असा झाला की आमची मेथीची भाजी संपून जवळपास पंधरा दिवस झालेत, कारण माझ्या मते दिवाळी चालू होण्याच्या अगोदरच मेथीची भाजी जी आहे माझी संपलेली होती. मेथीची भाजी टाकल्यापासून पार ती विकून होईपर्यंत शेवटचा प्लॉट कधी विकलाय, शेवटच्या जुड्या मी काय रेटने विकल्या, इथपर्यंत मी सगळे व्हिडिओ जे आहेत ते माझे मी सोशल मीडियावरती सगळीकडेच पोस्ट केलेले आहेत. तर काही मंडळींनी ते व्हिडिओ थोडेसे लेट बघितले असतील. आणि त्यानंतर एक दोन दिवसापूर्वी मला एक फोन आला होता, मला म्हणजे तृप्तीच्या पप्पांना फोन आला होता है ना, आणि नंबर त्यांनी असं दाखवलं जसं काय त्यांनी नंबर आमचा सोशल मीडियावरून घेतलेला आहे.
हा.
तर त्यांनी फोन केला, म्हणे नमस्कार दादा कोण बोलतंय? हे म्हटले मी भरत डेंगळे बोलतोय. म्हणे कुठं लागला फोन? म्हणे तृप्ती फार्मरला, कारण आमचा नंबर जो आहे तो तृप्ती फार्मर या यूट्यूब चॅनलवरती आहे. तर ज्यावेळेस आम्हाला कोणी विचारतं की कुठं फोन लागला तर आम्ही सांगतो की हो तृप्ती फार्मरलाच फोन लागलाय. तर त्यांनी विचारलं की मेथीची भाजी काय जोडी विकता म्हणे तुम्ही? आता मेथीची भाजी संपूर्ण साहजिक आहे पंधरा दिवस झाले, त्याच्यामुळे आत्ताचा रेट आम्ही सांगणारच नाही, कारण आम्हाला माहीतच नाही ना सध्या काय भाव आहे. म्हटलं हे तृप्तीचे पप्पा म्हणाले की मेथीची भाजी दादा आमची संपली आहे, तरी पण समोरून समोरची व्यक्ती म्हणे तरी पण काय रेटने विकली म्हणे, म्हणे जो बाजार भाव चालू होता त्या भावाने मी विकली. काय म्हणे लोकांना येड्यात काढायचे काम करता तुम्ही, हा इकडं चाळीस रुपये तुम्ही आता लोणीच्या बाजारात काय भाव भाजी विकली म्हणे, असा थोडा त्यांचा आवाज वाढला लगेच. काय भाव विकली म्हणजे म्हणे चाळीस रुपयाला एक, सत्तरच्या दोन दिल्या म्हणे तुम्ही, हा लोकांना येड्यात काढायचं काम करता म्हणे तुम्ही. काय म्हणले, लोकांना येड्यात काढायचं काम करता. यांचं डोकं थोडं तापलं म्हणे, म्हणजे अहो म्हणे आमच्या इकडं मी स्वतः आज मी तिची भाजी दहा रुपयाच्या तीन गाड्या देतोय म्हणे, दहा रुपयाच्या तीन, आणि काही लोकांना तर मी स्वतः फुकट दिल्या म्हणे. काय म्हणे, मी स्वतः फुकट दिल्या असं ते दादा म्हटले. आणि असं म्हणून त्यांनी फोन हे पुढचं बोलतच होते का अहो भाजीपाल्याचा आवक असती, भाजी बाजारामध्ये किती आवक झाली त्याच्यावरती भाजीपाल्याचा भाव ठरतो, एवढं म्हटले. आणि ते समोरच्या दादांनी फोन कट करून टाकला. आम्ही ना कुठेतरी कार्यक्रमाला चाललो होतो, डोक्यात गेलं ते, त्यांना म्हटलं थांब गाडी, त्यांना परत फोन लावा. फोन लावतोय लावतोय लावतोय, दादा काय फोन उचली ना. मग त्यांना व्हॉट्सअपला मेसेज टाकला, अजून पण ती रेकॉर्डिंग आमच्या फोनमध्ये.
अजून नाही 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 अजून पण मी ती बाई तिच्या खाली येईल नाही.
हा भरपूर ठिकाणी भाजीला अजून पण चांगला भाव आहे. म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजे आपली दिवाळी होती तर त्या दिवशी अक्षरशः पन्नास ते साठ रुपयाला मी तिची भाजी लोणीच्या बाजारामध्ये चालू होती. आणि त्या दादांना मग साईडला गाडी घेतली आम्ही आणि त्यांना कॉल केला परत, ते काय फोन उचली ना. मग त्यांना मेसेज टाकला, म्हटलं दादा तुम्ही फोन उचला नाहीतर मी तुमचा नंबर आणि आता आपलं जे काही बोलणं झालंय ना सगळं मी सोशल मीडियावरती टाकल. मग दादांनी फोन उचलला आणि दादांनी रिंगटोन काय ठेवलेली माहिती का, ज्या व्यक्तीला तुम्ही कॉल करत आहे तो नंबर सध्या स्विच ऑफ आहे.
आणि दादांनी दोन क्वार्टर लावल्या होत्या.
आणि दादा मस्त दोन क्वार्टर लावून आमच्यासोबत या गोष्टीवरती वाद घालत होते. मग त्यांनी गाडी आम्ही साईडला घेतली, त्यांना फोन लावला, मग त्यांनी फोन वगैरे उचलला, तीन चार फोन लावल्यानंतर फोन उचलला. म्हटलं का हो दादा तुम्हाला कोणी सांगितलं म्हणलं सध्या काय भाव चालू आहे आणि आम्ही लोकांना फसवतो. एक तर महत्वाचा विषय म्हणजे मी भाजी टाकल्यापासून म्हणजे आतापर्यंत मला असं कोणी म्हणलं नाही. आता एवढे दिवस झाले मी नेपियर संबंधित म्हणा किंवा मग भाजी संबंधित म्हणा माझा व्यवसाय चालू आहे स्वतःचा, स्वतःच्या याच्यावरती चालू आहे. आम्ही काय कोणाची चोरी लबाडी केलेली नाही आहे, बरोबर आहे की नाही. आम्ही आमच्या कष्टाचं पिकवतोय आणि आम्ही ते विकतोय, त्याचेच आम्ही मोबदला घेतोय, बरोबर आहे की नाही. मग तुम्ही कोण आम्हाला विचारणार आहे की तुम्ही लोकांना फसवताय आणि तुम्हाला कोणी सांगितलं? म्हटलं हा ज्यावेळेस जर मार्केटमध्ये दहा रुपये जोडी चालू आहे आणि मी चाळीस रुपये जोडी विकतीये तर त्यावेळेस खरंच मी म्हणेल की मी लोकांना फसवले. आणि जनता काय येडी का, आजूबाजूला स्वस्तात भेटतंय माझ्याकडून चाळीस रुपयाला जोडी घ्यायला मी काय ऐश्वर्या आहे का? नाही ना. अहो उलट माझ्याकडून जर भाजी घ्यायची असेल ना तर मला भेटल्यानंतर मला मंडळी म्हणतात की ताई आम्ही तुमचे फॉलोअर्स आहे, आम्हाला पाच रुपयांनी कमी द्या, आणि मी खरंच आनंदाने त्यांना पाच रुपयांनी कमी पण देते. कारण आम्हाला माहिती आहे, आम्ही शेतकरी, आम्ही आमच्या शेतातून पिकवतो, आम्ही काही घेऊन विकत नाही. ज्यावेळेस त्या दादांना थोडंसं असं एकेरावीवर घेतलं आणि जेव्हा त्यांना त्यांना रेकॉर्डिंग पण पाठवलं की तुमचं रेकॉर्डिंग, तुमचा नंबर आणि तुमचं नाव गाव सगळं आम्ही काढलेलं आहे म्हटलं, त्याला काही लय वेळ लागत नाही, सगळं काढलं होतं.
रेकॉर्डिंग पाठवलं होतं ना, आणि फेसबुकवरून फोटो बिटो सगळे काढले होते.
म्हटलं याच्यात सगळं पार तुमच्या फोटोसह नावासह सगळं तुमचं आता सोशल मीडियावरती मी टाकणार आहे की तुम्ही कशा पद्धतीने मला फोन करून घेणं नाही देणं नाही, तुम्ही माझ्यासोबत डोकं लावताय. चुकलं चुकलं म्हणे असं काही करू नका, माझा नंबर सोशल मीडियावर टाकू नका, मी परत तुम्हाला फोन करणार नाही. पण मला म्हणजे शंभर टक्के ह्या गोष्टीची गॅरंटी आहे की अं, जी लोक म्हणजे आमच्या आता नात्यागोत्यातलीच असू शकतात बरं का ती, मी असं कन्फर्मली तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल सांगत नाही की त्यांनीच त्या व्यक्तीला कॉल करायला लावला होता. म्हणजे आता कसं आहे माहिती का, अं, त्या दादांचं मी हे सगळं सोशल मीडियावरती टाकलं असतं किंवा त्यांच्या घरी जाऊन आता फार त्यांचं सगळं आम्हाला माहिती की कुठं आहे काय आहे, अं, कसा त्यांनी फोन केला होता, त्यांना फोन करायला लावणाऱ्या व्यक्तीपर्यंत जर पोहोचायचं म्हटलं ना ते आम्ही कसं पण पोहोचू शकलो असतो. आणि त्यांचं सोशल मीडियावरती मी का टाकलं नाही माहिती का, कारण एखाद्या व्यक्तीची जर सोशल मीडियावरती बदनामी झाली ना तर फार अवघड गोष्टी होऊन जातात पुढे. पण म्हटलं जाऊ द्या चला, त्यांना त्यांची चूक समजली, घेणं नाही देणं नाही, डोकं लावायला नको होतं. म्हणजे मला एक गोष्टीचं अं, आश्चर्य वाटतं की लोकांना ज्या गोष्टीचा बोलल्यानंतर पस्तावा येतो ना त्या गोष्टीचा त्यांनी आधी विचार करायला पाहिजे का ही गोष्ट बोलल्यानंतर आपल्याला पस्तावा नाही आला पाहिजे. अशाच गोष्टी माणसाने बोलाव्यात, बरोबर आहे की नाही? कसं आहे ना मंडळी, आम्ही कुणाच्या आद्यात मध्यात नसतो, आम्ही भलं आणि आमचं काम भलं, आम्ही कुणाच्या पंचायती पण करत नाही. आणि मला असं वाटतं अं, जी जळकुकडे लोक आहे ना त्यांनी पण आमच्या पंचायती करू नये. आम्ही सुखी राहतोय ना, आम्हाला असंच मस्त आनंदात सुखी राहू द्यावं आणि त्यांनी पण सुखी राहावं, बरोबर आहे की नाही? <laughs>